ठाणे शहरातील हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये सध्या खरेदी यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 25 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित होणाऱ्या खरेदी यात्राचा उद्घाटन समारंभ काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे तसंच आयोजक गार्गी भंडारे या देखील उपस्थित होत्या. उद्योजकांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं, त्या माध्यमातून उद्योजक आणि खरेदीदार एकत्र यावेत या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यामुळे अनेक उद्योजकांना आपला माल विकण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. त्याचप्रमाणे अनेक उद्योजक केवळ ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं, त्यांचा फीडबॅक मिळावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या जत्रांमध्ये सहभागी होत असतात. या खरेदी यात्रामध्ये मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी घरगुती वापराच्या सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आर्ट डेकोर, साड्या, पैठणी तसंच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. अनेक प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांची खूप गरज आहे, असं मत यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी मिनलताई म्हणजे मिनल मोहाडीकर या 25 वर्षापासून ग्राहक पेठ म्हणून या ठिकाणी भरवतात आणि गार्गी खरेदी यात्रा याच्या माध्यमातून 20 वर्ष दरवर्षी न चुकता या ठिकाणी ठाणेकरांसाठी विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री करता ते आणतात आणि नवीन नवीन अभिनव अशा वस्तू किंवा पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स काही महिलांनी बनवलेले, काही नाविन्यपूर्ण असे या स्टॉलमध्ये ठेवलेले असतात. आणि ठाणेकरांचं वैशिष्ट्य आहे अशा प्रकारच्या स्टॉलला भेटी देणं आणि जे चांगलं आहे ते विकत घेणं. त्यामुळे आज आता या पेठेचं खरेदी यात्रा आणि ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं आहे. मला खात्री आहे, मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या ठिकाणी भेट द्या. या मंडळींनी, आयोजकांनी या ठिकाणी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखील स्टॉल आणलेले आहेत की ते निश्चितपणे तुम्हाला देखील भावतील आणि त्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
नमस्कार. मराठी उद्योजकता गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि आता ती बहरते आहे देखील, आणि त्यामुळेच अनेक अशा उद्योजकीय संघटना निर्माण झाल्या ज्या मराठी उद्योजकतेला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहे. आणि अशाच प्रकारची एक अग्रगण्य संघटना म्हणजे लक्षवेध. अतुल राजोळी या मराठमोळ्या युवकाने सुरू केलेली ही संघटना. या संघटनेच्या माध्यमातून 2008 सालापासून उद्योजकता वाढावी या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत आणि लक्षवेधच्या माध्यमातून असंख्य तरुणांना आजपर्यंत उद्योजकतेचं सायंटिफिक प्रशिक्षण दिलं गेलं आहे आणि त्या माध्यमातून आजवर हजारोच्या वरती उद्योजक निर्माण झालेले आहेत. मात्र हे जे उद्योजक तयार होत आहेत, हे जे विद्यार्थी शिकून बाहेर जात आहेत, यांनी एकत्र यावं आणि एकमेकांबरोबर व्यवसाय करावा आणि त्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्योजकता बहरावी या दृष्टिकोनातून एक प्रयत्न झाला 2019 साली. आणि 2019 साली पहिल्यांदा बिझनेस जत्रा हा एक आगळा वेगळा उपक्रम सुरू झाला. बघता बघता 5 वर्ष गेलेली आहेत, मधली 2 पॅन्डेमिकची वर्ष सोडली तर 2022 ते 2024 या कालावधीमध्ये बिझनेस जत्रा हा उद्योजकीय क्षेत्रातला एक ब्रँड झाला असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आणि आता पुन्हा एकदा 3 आणि 4 जानेवारीला ठाणे शहरातील टिपटॉप प्लाझा येथे बिझनेस जत्राचं आयोजन लक्षवेध आणि अतुल राजोळी हे करत आहेत. बिझनेस जत्राविषयी चर्चा करण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी, इनपुट्स घेण्यासाठी आता आपल्याबरोबर स्वतः आहेत अतुल राजोळी. सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
बिझनेस जत्रा 3 आणि 4 जानेवारीला होते आहे, त्याविषयी माहिती सांगा.
सर्वप्रथम मी ठाणे वर्तमान आणि नितीन सर आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही आज मला इकडे बोलवलं आणि बिझनेस जत्राबद्दल बोलण्याची संधी दिलीत. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची सांगू इच्छितो की लक्षवेध इन्स्टिट्यूट जरी हा बिझनेस जत्राचा कार्यक्रम आयोजित करत असला तरी आम्ही एक टीम आहोत. आमच्या लक्षवेधी उद्योजकांची एक साधारण 30 ते 40 उद्योजकांची एक टीम आहे आणि आम्ही सगळेजण मिळून या कार्यक्रमाचं आयोजन करतोय. जसं सरांनी ऑलरेडी सांगितलं की 2019 पासून आम्ही ही जत्रा करतोय आणि 2023ला सुद्धा खूप मोठ्या थाटात ही जत्रा पार पडली. तशीच 2025मध्ये म्हणजे 3 आणि 4 जानेवारीला आपण ठाण्याच्या टिपटॉप प्लाझाला हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे हा एक ग्रँड MSME expo आणि समिट आहे, ज्यामध्ये B2B आणि B2C exhibition होणार आहे आणि त्याचबरोबर 2 दिवस सलग कॉन्फरन्सेस होणार आहेत, बिझनेस कॉन्फरन्सेस होणार आहेत, ज्यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ प्रतिथयश उद्योजक वेगवेगळ्या विषयांवर आम्हा सर्व उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये 10,000पेक्षा जास्त MSMEs, उद्योजक, प्रोफेशनल्स, कॉर्पोरेट एक्झिक्युटिव्ज मोठ्या प्रमाणावर सहभागी होणार आहेत आणि हा कार्यक्रम जो आहे हा सर्वांसाठी विनामूल्य आहे. या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश जो आहे तो उद्योजकांना त्यांच्या व्यावसायिक विकासासाठी संधी निर्माण करणं हा आहे. जनसंपर्काद्वारे, नेटवर्किंगद्वारे जर कोणाला स्वतःला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल त्यांना नवीन उद्योजकीय संधीसुद्धा निर्माण या बिझनेस जत्रेमध्ये होऊ शकतात. सो आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त उद्योजकांनी सहभागी व्हावं आणि त्याचबरोबर ज्या ज्या संघटना, ज्या ज्या संस्था उद्योजकांसाठी कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा या उपक्रमाला सहकार्य करावं आणि पाठिंबा द्यावा.
खूप काही करायचं आहे, खूप काही अचीव करायचं आहे अशा ध्येयाने पछाडलेले अनेक उद्योजक त्या ठिकाणी येत असतात.
बरोबर.
काय सांगाल सर, ही जी व्हायब्रन्सी आहे, ही जी ऊर्जा आहे, ही कशी काय निर्माण होते?
या कार्यक्रमाचं नाव आहे बिझनेस जत्रा आणि नावातच जत्रा हे नाव आम्ही जेव्हा ठरवलं त्याच्या मागे प्रमुख धारणा हीच होती की गावागावांमध्ये दरवर्षी एक जत्रा होतेच आणि जत्रा करण्यामागचं जे खरं कारण आहे, जे मूळ कारण आहे, जे आपल्या पूर्वजांनी केलं ते असं होतं की त्या जत्रेच्या निमित्ताने बरीचशी वेगळी वेगळी मंडळी, अगदी लहानांपासून थोरांपर्यंतची मंडळी त्या जत्रेसाठी एकत्रित येतील आणि त्यांच्यामध्ये जनसंपर्क होईल आणि जनसंपर्काद्वारे त्या गावामध्ये आणि गावाच्या आजूबाजूच्या पंचक्रोशींमध्ये एक प्रकारे आर्थिक उलाढालीसाठी एक प्रेरणा मिळेल.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
जर तुम्हाला माहिती असेल, जत्रेमध्ये त्या मंदिराच्या बाजूला एका ग्रामदेवता असते आणि त्याच्या मंदिराच्या बाजूला वेगवेगळे स्टॉल्स असतात, वेगवेगळे व्यापारी तिकडे आपल्या व्यवसायाचं प्रदर्शन मांडतात आणि त्याच्यामुळे लोक तिकडे जाऊन त्यांच्याकडे खरेदी विक्री करतात आणि फक्त खरेदी विक्री होत नाही, त्यांची एकमेकांबरोबर ओळख होते आणि त्यामुळे त्या गावाचा एक प्रकारे आर्थिक किंवा व्यावसायिक GDP establish होण्यामुळे मदत होते.
खरेदी विक्री करतोय. हं. बरोबर आहे. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
सो आपले पूर्वज एवढे हुशार होते की त्यांनी बहुतेक आपल्या सगळ्या मंडळींना मार्केटिंग कसं करायचं ठरवलं नाही, पण त्यांना असं एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं ज्याच्यामुळे त्यांचे व्यवसाय जे आहेत ते ऑटोमॅटिकली वाढायला लागले.
हं, हं, हं.
आणि जर तुम्ही बघितलं तर जत्रेमध्ये वातावरण जे असतं ते एकदम पॉझिटिव्ह असतं, खेळीमेळीचं असतं, प्रत्येक जण जो आहे तो एकदम सकारात्मक मनस्थितीमध्ये असतो आणि नेमकं तेच स्पिरिट आम्ही आपल्या जत्रेमध्ये कंटिन्यू केलं.
बरोबर आहे. हं, हं.
सो त्यामुळे वातावरण जर तुम्ही बघितलं तर एकदम छान रेड कार्पेट असतं, पताका लावलेल्या असतात, भिंगऱ्या लावलेल्या असतात.
एक्झॅक्टली.
जत्रेप्रमाणेच जसं ग्रामदैवता असते, आपल्या जत्रेमध्ये आपल्या उद्योजकांसाठी आराध्य दैवत असलेले शिवाजी महाराजांचं मंदिर असतं आणि त्यामुळे ते वातावरण एकदम व्हायब्रंट असतं. आणि त्याचबरोबर आमच्या लक्षवेधी परिवारातले सगळे उद्योजक तिकडे असतात, सो ते ऑटोमॅटिकली तिकडे त्या एनर्जी आणि त्या सकारात्मक भावनेने येतातच. पण at the same time outlook जो असतो तो कॉर्पोरेट नेटवर्किंगचा, बिझनेस ओरिएंटेड जास्त असतो. So keeping the spirit of jatra intact आणि त्याचा जो पोशाख आहे किंवा त्याचा जो पेहराव आहे तो कॉर्पोरेट असावा, असा हा आगळा वेगळा संगम आम्ही त्या कार्यक्रमामध्ये साधलाय.
exactly. एक्झॅक्टली. जनरली मी असं म्हणजे प्रेक्षकांसाठी आणि असं माझं एक ऑब्झर्वेशन आहे, मी खूप चांगला ऑब्झर्वर आहे, निरीक्षण शक्ती माझी खूप चांगली आहे. मला असं एक असं वाटतं की अतुल नावाची जी माणसं असतात ना, ही खूप क्रिएटिव्ह असतात. म्हणजे बरोबर आहे का काय सांगाल? <laughs> तर अतुल नावाची जी माणसं असतात, म्हणजे मी माझ्या आयुष्यातले जेवढे अतुल आहेत हे सगळे प्रचंड क्रिएटिव्ह आहेत आणि सक्सेसफुल देखील असतात, आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं प्रत्येक वेळेस काहीतरी आगळ्या वेगळ्या गोष्टींची अपेक्षा असते. तर अतुल राजोळी, ह्यावेळेसच्या बिझनेस जत्रामध्ये असं काय आगळं वेगळं आकर्षण असणार आहे की जिथे उद्योजकांनी यायलाच हवं?
सगळ्यात आधी तर जसा एखादा गावकरी शहरामध्ये जरी स्थलांतरित झाला असेल तरी तो त्याच्या गावाच्या जत्रेसाठी आवर्जून जातो, कारण he belongs to that village, कारण तो त्या गावाचा मूळ रहिवासी असतो. माझ्या मते हा बिझनेस जत्रा हा जो कार्यक्रम आहे हा एक सोहळा आहे उद्योजकतेचा, हा लघु उद्योजकांचा एक उत्सव आहे, हा आपल्या MSME कम्युनिटीची जत्रा आहे. सो जर आपण MSME कम्युनिटीला जर बिलॉंग करतो, त्या कम्युनिटीला, त्या समुदायाचं जर आपण प्रतिनिधित्व करतो, तर आपण सुद्धा त्या जत्रेमध्ये सहभाग व्हायलाच पाहिजे. हे आपल्यासाठी मॅन्डेटरी असलं पाहिजे, नंबर 1. नंबर 2, नवीन काय आहे तर जसं मी तुम्हाला सांगितलं की परिसंवाद अप्रतिम दर्जाचे होतात. जे स्पीकर्स तिकडे येतात, जे तज्ज्ञ तिकडे येतात, ते खरोखरच नामवंत असतात, नामचीन असतात आणि काही विषयांचे एक्सपर्ट्स तिकडे येतात आणि हे त्यांच्याद्वारे जे आपल्याला मार्गदर्शन मिळतं ते पूर्णपणे विनामूल्य मिळतं.
बरोबर.
जवळजवळ आमची 15 ते 20 उद्योजकांची टीम आहे जी त्या स्पेशली त्या परिसंवादासाठी काम करते. आता लवकरच त्याचे विषय आणि कोण तज्ज्ञ येणार आहेत ते आम्ही रिव्हील करणार आहोत. आजच इनफॅक्ट त्याची आमची मीटिंग आहे. सो परिसंवादासाठी नक्की तुम्ही या, नंबर 1. नंबर 2, MSMEचा किती मोठा वाटा आहे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या जडणघडणीमध्ये याची प्रचिती तुम्हाला जत्रेमध्ये येईल. आज 5 करोडपेक्षा जास्त औपचारिक MSMEs registered आहेत आपल्या उद्योग आधारमध्ये आणि यांच्याद्वारे साधारणपणे 15 ते 20 कोटी लोकांना रोजगार निर्माण होतो.
करेक्ट. हां.
जर भारताला $5 ट्रिलियन एवढे इकॉनॉमीपर्यंत पोचायचं असेल, महासत्ता बनायचं असेल, तर सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणती इंडस्ट्री त्यामध्ये प्ले करणार असेल तर that is according to me MSME industry.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे जर आपण ग्रो झालो, आपल्या व्यवसायाला जर आपण ग्रो केलं, सो not only आपण रोजगार उपलब्ध करून देणार आहे, not only आपण इकॉनॉमीला हातभार लावणार आहोत, पण माझ्या मते आपण आपल्या देशाला एक महासत्ता बनवण्यामध्ये देखील एक महत्त्वाचा रोल प्ले करणार आहोत. So to celebrate entrepreneurship, to celebrate this festival of MSMEs, मी सर्वांना मनापासून आवाहन करतो की तुम्ही तिकडे या. तुमच्यासाठी असंख्य प्रगतीच्या संधी तिकडे उपलब्ध आहेत. खूप पॉझिटिव्ह वातावरणामध्ये तुम्हाला लोकांना भेटता येईल, त्यांच्याबरोबर नेटवर्किंग करता येईल, त्यांच्याबरोबर कनेक्ट होता येईल, प्रगतीच्या नवीन संधी निर्माण करता येतील आणि ऑफकोर्स त्या संधीवर स्वार होऊन तुम्ही तुमच्या व्यवसायाचा प्रगती करू शकता. म्हणून मी नेहमी असं म्हणतो, या कार्यक्रमाचं जे ब्रीदवाक्य, come, connect, create, capitalize. Come together, connect with each other, create opportunities and capitalize on growth.
बरोबर. Exactly. म्हणजे इंटरव्ह्यू घेताना बऱ्याचदा असं असतं की मला असं वाटत असतं मीच लय भारी बोलतो, पण आज माझ्या एवढंच, मी माझ्यापेक्षा जास्त कधीच बोलणार नाही, आज माझ्या एवढंच भारी बोलणारा माणूस माझ्याबरोबर बसलेला आहे. त्याच्यामुळे आज जे आहे हे अशी काटे की टक्कर आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. पण जसं म्हटलं जातं ना की your network is your net worth. So नेटवर्किंगचा सुद्धा हा एक जबरदस्त इव्हेंट असतो, कारण you never know. म्हणजे असं म्हटलं जातं की a good salesman will never sit in office, कारण बिझनेस हा बाहेर असतो. आणि इथे ज्यावेळेस तुम्ही बिझनेस जत्राला मी आत्तापर्यंत 2-3 वेळेस गेलो, तिथला माझा जो एक्सपिरियन्स आहे तिथे तुम्हाला खूप सारे असे लाईक माइंडेड लोकं भेटतात. त्यांच्याशी जर का तुम्ही एक अख्खा, मी तुम्हाला ना एक सल्ला देतो आत्ता, म्हणजे जे कोणी आपले MSMEमधले जे लोकं हे ऐकत असतील, मी तुम्हाला आत्ता एक सल्ला देतो. तुम्ही ना 3 आणि 4 जानेवारी म्हणजे तुमचे प्लॅन तुम्हाला आखायला आजही भरपूर वेळ आहे. माझ्या मते बरोबर 33 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. ह्या 33 दिवस आधीपासून तुम्ही तुमचं प्लॅन करा आणि 3 आणि 4 जानेवारी या 2 दिवशी तुम्ही इतर काहीही प्लॅन करू नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बिझनेस जत्रा अटेंड करा आणि मॅक्झिमम नेटवर्किंग आपल्याला करायचं आहे, लोकांशी भेटायचं आहे, लोकांशी बोलायचं आहे, लोकांनासुद्धा संधी उपलब्ध करून द्यायची आहे. या दृष्टिकोनातून तुम्ही बिझनेस जत्रा अटेंड करा. मी तुम्हाला सांगतो, पुढचे 4 ते 5 महिने तुम्हाला कस्टमर शोधायची गरज राहणार नाही. एवढ्या तुमच्या अपॉइंटमेंट्स, एवढ्या तुमच्या बिझनेसच्या मीटिंग्स लाईनअप होतील. मी बोलतोय ते बरोबर आहे?
ॲब्सोल्युटली.
हां.
म्हणजे मी खरं सांगायचं झालं तर मी काय ओव्हर प्रॉमिस करणार नाही, पण मी एवढं तुम्हाला सांगेन की businessjatra.comवर जा. आतापर्यंत जेवढ्या जत्रा झालेल्या आहेत त्याचा सगळा लेखाजोखा तुम्हाला बघायला मिळेल, व्हिडिओज बघायला मिळतील, क्षणचित्र बघायला मिळतील. ते व्हिडिओज आणि ती क्षणचित्र बघूनच तुम्हाला प्रचंड प्रेरणा मिळेल. आणि तिकडे जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करा, विनामूल्य स्वतःला रजिस्टर करा आणि 3 आणि 4 तारीख स्वतःच्या कॅलेंडरमध्ये आत्ताच फुल्ली मारून ठेवा, ब्लॉक करून ठेवा आणि तिकडे या 3 आणि 4 टिपटॉप प्लाझा ठाणेला. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः ठरवा. सगळ्यात महत्त्वाचं सर की ज्या व्यक्तीला खरोखरच त्याच्या व्यवसायामध्ये किंवा त्याच्या जीवनामध्ये प्रगती करायची आहे ना, तर तो संधी बरोबर वेचतो.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
ज्या व्यक्तीला प्रगतीच करायची नसेल जसं तुम्ही सांगितलं की ऑफिसमध्ये बसून तुम्हाला नेटवर्किंग करता येणार नाही किंवा सेल्स करता येणार नाही.
बरोबर आहे.
सो if जर तुमच्याकडे ती दुर्दम्य इच्छा आहे, जर तुम्हाला खरंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वतःला पोचवायचं आहे, आपल्या प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेसला पोचवायचं, सो ह्याच्यासारखा प्लॅटफॉर्म शोधून नाही सापडणार. जर एकाच छताखाली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय बघायला मिळत आहेत, बँका बघायला मिळत आहेत, गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स बघायला मिळत आहेत, प्रतिथयश उद्योजक तिकडे येत आहेत, एक्सपर्ट्स तिकडे येत आहेत, वेगवेगळ्या औद्योगिक संघटनेची माणसं तिकडे येत आहेत. माझ्या मते असं प्लॅटफॉर्म, असं व्यासपीठ खूप दुर्मिळ आहे आणि अशी एक दुर्मिळ संधी तुम्हाला 3 आणि 4 जानेवारीला ठाण्याला टिपटॉप प्लाझाला अनुभवता येईल. आणि बाकी तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये कसं प्रगती करू शकता, काय करू शकता, संधी तुम्हाला वेचता येतील, संधी उपलब्ध करून देणं हे बहुतेक जत्रेचं काम आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी जत्रेमध्ये म्हणतो, उद्योजकांची एकजूट, संधींची लयलूट.
क्या बात आहे. तर उद्योजकांची एकजूट, संधींचे लयलूट, त्यांनी अतुल सरांनी आता हे सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, 3 आणि 4 जानेवारी ही तुमची तारीख आहे. ही तारीख ब्लॉक करून ठेवा. तुम्हाला खरं सांगतो, ओशन ऑफ अपॉर्च्युनिटीज असं याचं वर्णन करता येऊ शकतं. आणि इर्रेस्पेक्टिव्ह ऑफ तुम्हाला कदाचित असं वाटू शकेल, अरे माझा बिझनेस खूप छोटा आहे, मी जायचं की नाही, अरे माझा बिझनेस खूपच मोठा आहे, मी जायचं की नाही. मी तुम्हाला सांगतो, इथे प्रत्येकासाठी काही ना काही आहे. आणि हेही सांगतो की जर तुमचा काहीही बिझनेस नसेल आणि तुम्हाला आयुष्यात काहीतरी बिझनेस करायचा असेल तरीही तुम्ही डेफिनेटली या बिझनेस जत्राला भेट द्या. सर, जाता जाता काय सांगाल लास्ट? फक्त तुमच्याकडे एकच मिनिट आहे.
मी जाता जाता तुम्हाला धन्यवाद देईन आणि खरंच तुम्ही ज्या पद्धतीने जत्रेबद्दल जी मांडणी केलीत त्याच्याबद्दल मी खरोखरच खूप आभारी आहे. आणि ठाणे वर्तमान हा देखील ठाण्यातला एक खूप मोठा ब्रँड आहे आणि मला खूप आनंद होतोय की यावेळेला ठाणे वर्तमान बिझनेस जत्राचे कम्युनिकेशन पार्टनर आहेत आणि ठाणे वर्तमानच्या माध्यमातून बिझनेस जत्रा आणखीन चांगल्या मंडळींपर्यंत, आणखीन चांगल्या संघटनांपर्यंत पोहोचेल. सो तुमचे धन्यवाद आणि 3 आणि 4 जानेवारी 2025 टिपटॉप प्लाझा ठाणे बिझनेस जत्राला नक्की भेट द्या. Thank you very much.
नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया. अतुल सरांशी आपण बोलत राहणार आहोत पुढच्या एक महिनाभर. पुन्हा एकदा धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you very much.
Thank you, thank you sir.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.